सत्काराचा कार्यक्रम होतोय, तरी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार आणि सर्व पदाधिकारी हे सर्व कार्यक्रम होत थांबले त्याबद्दल आणि मंडळाने मला एक कार्यक्रमाची संधी दिली त्याबद्दल मंडळाच्या हार्दिक स्वागत करत आहे.
हा, देऊन टाका त्यांचं मानधन आणि
ऑनलाईन बाकी दिल्यात, कॅश 500 तिथे.
हा.
नाही, बरोबर का?
रोहित शेठ, या की वर. बर बर बर. हे मंडळ आहे आमचं शिवशंभो युवा प्रतिष्ठान. छोटासा कार्यक्रम ठेवला होता मित्रांनो जादूचा, खूप मनोरंजन केलं, लय हसवलंय. तर त्यांचं मानधन देतात. शंभू जादूगर.
हो, त्यांना बोलू दे 2 मिनिट.
बोलायचंय का? नका, बोला की.
तुमचं हे सांगा युट्यूब ID.
नमस्ते, मी उमापे सर, राहणार कोथळे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आणि बारामती सह्याद्री पोलीस कॅम्प या सह्याद्री अकॅडमीमध्ये कार्यरत आहे. तरी एक छोटा मोठा कलाकार मी छोटासा आहे, तरी या कलेचा अभिमान घेऊन आणि कला दाखवण्याचा कार्यक्रम मी इथे केलेला आहे. तरी सर्व मुलांना ते अतिशय जबरदस्त आवडला आहे आणि ते कार्यक्रमाचं ट्रॅक हे सगळं जबरदस्त केलं आहे आणि
सपोर्ट डीकेने केला हा.
हां, आमचे
समजा कोण लावत होतो ऑनलाईन काम?
अध्यक्ष, अध्यक्ष.
अध्यक्ष, या अध्यक्षांनी आम्हाला ऑपरेटरचं चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि त्याबद्दल त्यांचं धन्यवाद आणि सगळ्या मंडळाचं धन्यवाद. आणि हे कार्यक्रम अतिशय सुरळीत चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे.
तुम्ही पण आमच्या मंडळापाशी येऊन मनोरंजन केलं, मंडळाच्या वतीने तुमचं पण आभार.
आणि मंडळाच्या वतीने माझा आभार आणि माझ्याकडून मंडळाचा आभार होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, टाळ्या.
जय श्रीराम.
फोटो काढा अध्यक्ष.
लगेच.